आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. सरपंचाच्या मुलाचा अल्पवयीन मुलीवर अत्याचार. बदलापूरमधील शाळेत अत्याचाराची घटना समोर आल्यानंतर संपूर्ण देश हादरला आणि त्यानंतर देखील राज्यातील महिला आणि अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराच्या अनेक घटना समोर आल्या आहेत. अमरावतीत सरपंचाच्या मुलानं अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. लिफ्ट देण्याच्या बहाण्याने तरुणानं हे कृत्य केलं. पंधरा वर्षीय मुलगी बसची वाट पाहत एस टी स्टँडवर उभी होती. तिथं आरोपीनं बाईकवर सोडण्याच्या बहाण्यानं तिला लिफ्ट दिली. अल्पवयीन मुलीला युवकानं मार्डीच्या जंगलात नेला आणि तिथं तिच्यावर अत्याचार केला. शनिवारी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास ही घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित मुलगी अमरावती येथील शाळेत नवव्या वर्गात शिकते. दररोज ती एस टी बसनं ये जा करते. शनिवारी सायंकाळी ती एस टी स्टँडवर एस टी बसची वाट पाहत उभी होती. याच दरम्यान आरोपीनं तिला पाहिलं. त्यानं तिला गावी सोडण्यासाठी दुचाकीवर लिफ्ट देतो म्हणला. तेव्हा विद्यार्थिनीनं सुरुवातीला नकार दिला. मात्र नंतर घरी फोन करून कुटुंबियांना त्याच्यासोबत घरी येत असल्याची माहिती दिली. मात्र गावापासून अवघ्या काही अंतरावर आरोपीनं अचानक दुचाकी जंगलाच्या दिशेनं वळवली. तो तिला गावच्या मार्गातील जंगलात घेऊन गेला आणि तिथं तिच्यावर अत्याचार केला. या प्रकरणी अमरावती जिल्ह्यातील कुर्हा पोलीस यांनी गुन्हा दाखल केला असून आरोपीला अटक केली आहे. आरोपी हा सरपंचाचा मुलगा असल्याची माहिती समोर आली आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.